अमरावतीमध्ये अजित पवार गटाचे विधान परिषदेचे आमदार संजय खोडके यांचे कट्टर समर्थक राजेंद्रसिंग सोमवंशी यांनी व आल्हाद कालोटी चिखलदरा नगर परिषदमधून सातत्याने 20 वर्ष नगरसेवक राहिलेले राजेश मंगलेकर यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या अनेक कार्यकर्त्यांनी भाजपच्या नेत्या तथा माजी खासदार नवनीत राणा यांच्या अमरावतीच्या गंगा सावित्री या निवासस्थानी भाजपमध्ये आपल्या कार्यकर्त्यांसह प्रवेश केला. यावेळी युवा स्वाभिमान पार्टीचे बडनेरा विधानसभा आमदार रवी राणा यांनी सुद्धा राजेंद्रसिंग सोमवंशी यांचे स्वागत केले. त्यामुळे नगर परिषद निवडणुकीच्या तोंडावर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाला अमरावतीमध्ये मोठा झटका बसला आहे. राजेंद्रसिंग सोमवंशी यांनी चिखलदरा नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष म्हणून नेतृत्व केले आहे. त्यांच्या पत्नी देखील विजया राजेंद्रसिंग सोमवंशी या सुद्धा नगराध्यक्ष होत्या. राजेंद्र सोमवंशी यांना चिखलदरा नगर परिषद नगराध्यक्ष पदाची भाजपने जाहीर केली आहे.
भाजपमध्ये इन्कमिंग म्हणण्यापेक्षा जेही लोक गेल्या किती वर्ष काम करत आहे त्यांना सगळ्यांना माहीत आहे की जर क्षेत्राचा विकास करायचा आहे, वर जर मोदीजी ॲज ए प्राईम मिनिस्टर आहे, राज्यामध्ये आमचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी आहे, भारतीय जनता पार्टीचे आहे आणि चिखलदरासारखा जो पर्यटन स्थळ आहे आणि जेही लोक एवढे वर्ष नेते म्हणून तिथे काम करत होते त्यांना माहीत आहे की आपण सत्यासोबत राहिलो, आपले लोकांना जर पुढे आणायचं आहे तर आम्हाला त्याच पक्षासोबत जावं लागेल आणि नेतृत्व ज्याला आपण पाहतो आहे की चाणक्य म्हणून पूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये देवेंद्र फडणवीसजी ज्या पद्धतीने काम करताय त्यांच्यासोबत राहून आमचे चिखलदराचे आणि मेलघाट म्हटल्यानंतर आम्हाला पर्सनली असं वाटतं की आमचा परिवार, आमचं क्षेत्र हा मोठा झाला पाहिजे. आमचे दादा गेल्या 15 वर्षापासून नगराध्यक्ष म्हणून तिथे काम करत होते आणि आज आम्हालाही चांगलं वाटतो आहे की त्यांनी जे निर्णय घेतला भारतीय जनता पार्टीमध्ये येण्याचं आणि इलेक्शन भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्ष म्हणून तिथे लढण्याचं, तर तिकडचे येणाऱ्या काळामध्ये जे आमचे विचार आहे की सगळे मिळून आम्ही जे विकास करायचा आहे त्याकरिता खूप चांगला निर्णय आम्ही स्वागत केला, त्यांचं प्रवेश करून घेतला आणि त्यांच्या मनापासून अभिनंदन केला.
स्थळाच्या विकासासाठी मी भाजपमध्ये प्रवेश घेतलेला आहे आणि सन्माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्या मेसेजमुळे चिखलदऱ्याचा विकास बाकीचे पर्यटन स्थळाच्या धर्तीवर झाला पाहिजे म्हणून मी हा निर्णय घेण्यात आलेला आहे.
एकंदरीत जर बघितलं तर निवडणुकीत तोंडावर आहे आणि कुठेतरी अजित पवार गटाचे आपण त्या ठिकाणी एक नेते म्हणून होते, कार्यकर्ते म्हणून होते आणि निवडणुकीच्या तोंडावर हा प्रवेश का होतो?
मी माझे मिसेस काँग्रेस पक्षाकडून नगराध्यक्ष होती याच्या अगोदर आणि विकासासाठी जे काही अडथळे आम्हाला निर्माण झालेले म्हणजे विकास जे झाला नाही आहे त्यामुळे मी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश घेण्यात आलेला आहे.